काय डोंगर, काय निसर्ग, काय वातावरण, एकदम भारी बघा. हे आहे रतनगड. नमस्कार मित्रांनो, मी शिवानंद आणि माझे मित्र आम्ही निघालो छत्रपती संभाजीनगरवरून भंडारदरा आणि रतनगड ट्रॅकिंग करण्यासाठी. आम्ही समृद्धी महामार्गे कोपरगाव ते एक्झिट मारलं. आमच्या बंटी भाऊच्या गाडीचं फास्टॅग कार्ड काम करत नव्हतं. मग आम्ही एक्झिट मारताच फास्टॅग गाडीचे कार्ड एक्सचेंज केलं आणि निघालो संगमनेर अकोले मार्गे भंडारदऱ्याकडे. भंडारदऱ्याकडे जाता वेळेस आपल्याला रंधा धबधबा भेटतो. मग आम्हाला तिथे पण व्हिजिट करायचं होतं. आता त्या अगोदर आमचा एक मित्र आम्हाला धोका दिला बघा. त्या मित्राचं नाव आहे कैलास भाऊ जोगदंड. ते ऐन टाईमला येतो येतो म्हणून ऐन टाईमलाच धोका दिला बघा. आता त्यावर त्यांना काय शिवा द्यायला पाहिजे आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मग आम्ही रंधा धबधब्याजवळ आलो. येथे एकदम भारी लुक होतं. येथे निसर्गरम्य वातावरण पण आहे. मग तिथून निघालो आम्ही निसर्गाची पाहणी करत. एकदम भारी असं वातावरण होतं. आम्ही पोहोचलो जवळपास भंडारदऱ्याजवळ. पोहोचताच गाडी पार्क केली. निसर्गरम्य वातावरणाचे काही फोटो घेऊन व्हिडिओ पण क्लिक केला. हे आहे भंडारदरा. तर येथे आहे प्रसिद्ध असा विल्सन डॅम, जे की एकोणीसशे अकरामध्ये बांधकामास सुरुवात करण्यात आली आणि एकोणीसशे सव्वीसला परिपूर्ण झालं. यावर सिंचन व्यवस्थापन आहे आणि हायड्रोपॉवर प्लॅन्ट म्हणजे जलविद्युत केंद्र पण आहे. येथे आम्ही पाहणी केली. आम्हाला करायचं होतं जेवण. मग त्यासाठी आम्ही आणला होता गॅस, सोबत बनवायचे सामान पण आणलं होतं. आम्ही मॅगी बनवली. मॅगी बनवताच येथेच बसून थंड आम्ही खाऊन पण घेतली. आता आम्हाला थांबायचं होतं भंडारदरा धरणापाशी. आम्ही कॅम्पिंग टेंट आणला होता आणि तिथंच एका पत्राखाली आम्ही एका मालकाला विचारलं की आम्ही येथे थांबू शकता का, तर हो थांबू शकता. मग आम्ही तिथेच नाईटला काय केलं, कॅम्पिंग टेंट लावलं पत्राखाली भंडारदरा धरणाच्या पायथ्याशीच आणि मस्त तिथं जेवण बनवलं रात्री खिचडी, आणि ती खिचडी खाल्ली आणि आराम करून आम्ही सकाळी निघालो. त्यामध्ये रात्री आम्हाला एक मित्र आढळला, त्याचे नाव होते संदीप शर्मा. हे होते मूळचे एम पीचे, मात्र I T कंपनीत मुंबईला होते. मग ते पण फिरण्यासाठी एकटेच आले होते. ते आमच्यासोबत रात्री थांबले आणि आम्ही सकाळी फ्रेश होऊन निघालो ratangad ट्रॅक करण्यासाठी. त्या अगोदर आम्हाला छोटे मोठे वॉटरफॉल आढळले. त्यामध्ये पहिला होता नानी वॉटरफॉल. हे एकदम सुंदर आणि अलौकिक वॉटरफॉल होतं. हे बघितलं मग लगेच लागूनच नेकलेस वॉटरफॉल पण आहे. हा एकदम नेकलेससारखा दिसतो. तर हा पण वॉटरफॉल पाहिला. आम्हाला करायचे होते आंघोळी. मग एका वॉटरफॉल खाली जाऊन जिथे कोणीच नव्हतं तिथे आम्ही आंघोळी केल्या. आणि अमृतेश्वर हे रतनवाडीमध्ये असलेले एक छान शिवमंदिर आहे, त्यामध्ये आम्ही दर्शन घेतलं. एकदम सुंदर असं निसर्गरम्य वातावरणात बसलेलं रतनवाडी हे गाव, त्यात हे प्राचीन शिवकालीन शिवमंदिर हे एकदम भारावून जाणारं होतं. त्यामध्ये शिवलिंगावर भरपूर असं पाणी जमलेलं होतं आणि येथे भात शेती पण केली जाते. हे हिरवीगार भात शेती आणि डोंगराळ भाग आणि छोटंसं गाव एकदम भारी होतं. त्यामध्ये पावसाचं वातावरण होतं एकदम मस्त. आणि आम्ही सोबत लगेच असलेल्या हॉटेलमध्ये चहा पाणी केलं, त्यासोबत कुत्र्यांना बिस्किटे पण दिली. मग आम्ही निघालो ratangad ट्रॅकिंगसाठी. त्यामध्ये बोर्ड असा कुठंच लावलेला नव्हता की येथून ट्रॅकसाठी जायचं आहे. मग आम्ही थोडं विचारपूस केली आणि नदीकाठूनच आपल्याला ट्रॅकिंगसाठी निघायचं होतं. आता मुन्ना भाऊचे बुटं भिजतात म्हणून त्यांना उचलून घ्यायला लावलं. मग निघालो समोर. निघाल्यावर काय सगळं मग बुटं तर भिजणारच होते, कारण पाऊस येणार होता. मग आम्ही पाहणी करत मस्त निघालो. आता निघताच मस्त आमचे संदीप शर्मा भाऊ पण नवीनच होते ट्रॅकिंगसाठी. त्यामध्ये सगळ्यांचे फोटो घेत वातावरणाची निगराणी म्हणजे पाहणी करत आम्ही निघालो रतनगडकडे. अशा प्रकारे थोडा बहुत ट्रॅक करून आम्ही काहीतरी चहा प्यायचा होता. चहा पीत मग इथे आम्ही छोट्याशा हॉटेलवर चहा पिली, बिस्किट पण खाल्लं आणि पाणी पिऊन निघालो समोरच्या ट्रॅकसाठी. मग आम्ही आलो रतनगडच्या पायथ्याशी. तेथे खूप धुके असल्यामुळे खालचं काहीच दिसत नव्हतं. आता आमचा प्लॅन फेल जाणार का असं आम्हाला वाटत होतं आणि तसंच झालं. मग आम्ही ratangad चढल्यावर गणेश दरवाजाच्या पायरीशी आम्ही माथा ठेवला आणि मातेचंच दर्शन घेतलं. तिथं एक छोटंसं मंदिर आहे मातेचं, तिथं दर्शन घेतलं. आमचे बंटी भाऊ पण मध्ये जाऊन मातेच्या पाया पडलं आणि रतनगडवर गेलो. रतनगडची थोडी पाहणी केली. धुका असल्यामुळं असं काही जास्त खालचं दिसत नव्हतं आणि वातावरण पण पावसाचं असल्यामुळं आम्ही लगेच रिटर्न झालो. रिटर्न झाल्यावर आम्हाला निघायचं होतं जेवण करून संभाजीनगरला वापस.
मग आमच्यासोबत संदीप शर्मा पण होते, त्यांना पण मुंबईला जायचं होतं. मग आम्ही वापस आलो, जेवण केलं आणि निघालो छत्रपती संभाजीनगरसाठी. असं निसर्गरम्य वातावरणात पाहायला कोणाकोणाला आवडतं? हा व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. धन्यवाद.